नमस्कार. रमा खूपच चिडचिड करत असते. रमा माहीला बोलते, माही बघितलंस, तू कितीही गोंगाट केलास तरीसुद्धा तुझ्यावरती आता कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेवढ्यात माही अक्षयला बोलते, अक्षय मीच तुझी आहे खरी रमा. अरे हिने खोटेपणा केलाय माझ्याशी. तेव्हा लगेच साई बोलतो, अहो काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही माही आहात माही, आणि उगाचच आमच्या रमावरती कसलेही आरोप करू नका. आमची रमा कधीच कोणाला फसवतच नाही, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो आणि माही मोठ्याने बोलते, तू तर गप्प बस रे, तुला कोण सांगतंय मध्ये मध्ये बोलायला. त्यावेळेला अक्षय माहीजवळ येतो आणि जोरात कानफाडीत मारतो आणि माहीला बोलतो, लायकीत राहा स्वतःच्या, तू काय वागतेस ते तुला कळतंय का? अगं जरा विचार करून वाग ना, मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते. माही त्यावेळेला अक्षयला बोलते, पुरे झालं, खरं तर मला तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, मुळात तुझं हे वागणंच पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर ही माही आहे याच्यावरती तर आता माझा विश्वासच बसला, कारण माझी रमा कधीच असं वागू शकत नाही आणि माझी रमा असं वागण्याचा प्रश्नच येत नाही, तिच्यावरती असे संस्कारच नाही. तेव्हा लगेच माही बोलते, अक्षय तुम्ही माझ्यावरती अविश्वास का दाखवताय? तुमचा विश्वास माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला तर माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती अविश्वास का दाखवताय? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, गप्प बस, मुळात विश्वास दाखवायचा तर प्रश्नच नाही, आणि खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, मुळात तुझ्याशी बोलावंसंच मला वाटत नाही. त्यावेळेला लगेच माही पार्वती आजीजवळ जाते आणि तिला म्हणते, आजी तुमचा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना? प्लीज आजी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीही खोटं बोलत नाही आहे. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगू का, माझा आता तुझ्यावरती विश्वास राहिलाच नाही. पार्वती आजींनी स्वतःची बाजू मात्र चांगलीच सावरलेली असते. पार्वती आजी खूपच खुश असते. त्यावेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला हिची बाजू घेऊन चालणारच नाही, हिची बाजू घेतली तर मात्र मी अडकले, आता मला गप्प बसावंच लागेल. म्हणून पार्वती आजी गप्पच राहते. त्यावेळेला लगेच रमा पार्वती आजीला बोलते, बोला ना आजी, तुम्हाला तर माहितीच असणार ही माई आहे ती, आणि तुमचा तर विश्वास पाहिजेच, कारण तुम्हीच तर हिला आणलंय.
हे ऐकून लगेच पार्वती आजी रमाला बोलते, रमा काय बोलतेस तू? रमा असं कसं काय माझ्याबद्दल बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी काय खोटं बोलतेय सांगा ना, मी तर काहीच खोटं बोलत नाही आहे, जे काही खरं आहे ते मी बोलतेय. आणि खरं सांगू का पार्वती आजी, माझा तुमच्यावरती तर विश्वासच राहिला नाही आणि आता तर प्रश्नच मिटला, तुमच्याशी कोणत्याच विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू तिला का बोलतेस, असं का वागतेस तू रमा तिच्याशी? त्यावेळेला रमा बोलते, खरं सांगू का, आता तर मला कोणाशी काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही आणि मुळात मला कोणाशीही काहीच बोलायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय खरं सांगू का, सगळं नीट होईल पण तुमच्या या पार्वती आजीला नीट वटणीवर आणलं तर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मला खरंच कळत नाही तू अशी का वागतेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय तुम्हाला नाही कळणार काही काही गोष्टी. अहो तुम्हाला जर का काही गोष्टी कळाल्या ना तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल, म्हणूनच तर मला तुम्हाला सांगायचं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, सगळं काही मला कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी स्वतःला माफ करणार नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माही बोलते, का गं, का माझ्या नवऱ्याला फितवण्याची कामं करतेस? त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, मी तुझा नवरा वगैरे कोणी नाही आणि उगाच मी तुझा नवरा नवरा म्हणून ओरडू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायची इच्छाच नाही आहे. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे, आता सगळंच संपलं. खरं सांगू का, मला आता एकच गोष्ट समजून चुकले ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्यासाठी मी प्रयत्न करते आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी अक्षय बोलतो, जाऊ देत, सोड विषय. आणि तो माहीला हाताला धरून फरफटत घराबाहेर काढतो आणि माहीला बोलतो, चालता पड, परत कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. त्यावेळेला माही बोलते, अक्षय अरे असं काय करताय, मी तुमची रमा आहे, ही खरं तर खोटं बोलते. त्यावेळेला अक्षय बोलतो, माझी रमा कधीच खोटं बोलू शकत नाही, माझी रमा जे काही बोलते ना ते कायम खरंच बोलते आणि कायम खरंच बोलणारी आहे. खोटारडी तर तू आहेस तू, आणि तुझ्यावरती तर माझा विश्वासच राहिला नाही.
त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला एक ना एक दिवस तरी पश्चाताप होईलच आणि तेव्हा तुम्ही स्वतःहून तुमच्या या रमाला ओळखाल. तेव्हा लगेच रमा बोलते, अगं तू काळजी करू नकोस, मी माझ्या नवऱ्यासोबत असताना तुझी गरजच लागणार नाही आणि तू मुळात इथे नको गं थांबू, जा गं बाई. खरं सांगायचं तर तुझी इच्छा नाही आहे का जायची, तुला हकलू का? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, जाऊ देत ग रमा, अशा मुलींकडे लक्ष द्यायचं नाही. त्यावेळेला रमा बोलते, लक्ष द्यायचं नाही, काय बोलताय तुम्ही, कळताय का? खरं तर अशा मुलींना त्यांची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा माही खूपच चिडचिड करत असते. माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, आता तर मला सगळं काही संपल्यासारखंच वाटतंय. प्रत्येक गोष्ट मला अशीच वाटते की बस आता सगळंच संपलंय. खरं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे आणि आता मला विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच बरं वाटलेलं असतं. अक्षय म्हणतो, संपलं सर्व, आता तर कोणत्याच गोष्टीचा विचारच करायला नको. मुळात सगळं काही संपल्यासारखंच आहे आणि माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. आता तर मी या सर्व गोष्टींचा विचार करणार आणि या रमाला, माहीला घराबाहेर काढणार. आणि त्यावेळेला मात्र ती खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, अक्षय तुम्ही चुकताय, पण तुम्हाला एक ना एक दिवस ही चूक कळेलच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माहीला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.